आवरून ठेवलंय पासाला कामाचा टाइम झाला पावसाचं वातावरण झालं पाऊस येतो काय कोणा हे बी कुठे गेले काय माहिती घरी असे राहतच नाही आता का मला का कामाला जायचं का काही सणा मी जाते निघ घरी येते त्यांचा टाईम झाला आज कामाला जायचंय कसा दोन तीनशे रुपये रोज येतो ठीक आहे काय ना फ येते कामाला कुठं सावकारचे जायचं कांदि नि तीनशे रुपये रोजे तीनशे हा असं घरी बसून तर काय करणार तू असे मला काम आहे घरी काय काम करत राहते ठेवा लागणार ते पण घर नाही काय बरं जाऊ दे येते मग मी मला टाइम हो मला वाटतं कामाला नाही तुला घर राहायचं सवय कायच काम करून लागतो याय शिबळ जबरीची आता घर राहते तू माझं मला कुठे पाठवत नाही ना बरं करती कने कानु आपले काम की दिवस चाललंय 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 काय करते मला जागा दे बसा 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 ना बसायला कुठतरी इथं ये ना इथं बस इथं बस काय म्हणतात कस काय के नाही केला काही नाही आता लय दिवसाचं म्हणन मनन म्हटलं मना। काय काम आहे तुझ्याकडे सांगण पाहिजे होतं आपल्याला काय पाहिजे काय आता काय पाहिजे काय पाहिजे तुला समजत तुमची बायको मी मैत्रीण आहे त्यांना माहिती झाली ती बाई राग रग करेल माझा पण एखाद्या वेळेस काय नाही तू सांगशील तरच माहिती काय माहिती ना हे माहिती व्हायच्या गोष्टी असतात का नाही कधीच नव्हत म्हणलं तुला काहीच अडचण नाही पण मला लागत होत तू काय तुला आता कधी नव्हत म्हणलं ना मी एखाद्या वेळेस द्यायला काय अडचण आहे तुला नाही हो आम्ही पक्क मैत्रीण माझं मन आहे द्यायला तुझ मन आहे ना नाही माझी मैत्रीण जाईना असं नका ते काय कुठे दाखवायचं कोणाला म्हणलं आपल्या बायकोची मैत्रीण आहे आणि खूप मोठ्या अपेक्षा आलो तुम्हाला देईलच अहो माझं मन आहे पण नका नाही नाही काय बरं जाऊ दे आता नाही तुझ्या मनात पण मग नंतर सांग हा विचार करून सांगते ना विचार नक्की बरं का हां एकदा दे मग पण हां देऊन तपास एकदा आता नाही हो विचार करून सांगते ना येऊ का मग मी हां जाऊ माझा नवरा येईल आता बर चल येतो मग नाही नाही काही जमून नाही दिलं बा काही तिच्या नावत गेलो मागायला नाही खुशाल मागे राहिले बाई त्यांची बायको मी किती सख्या जवळच्या मैत्रिणी दर्यान्स

तुमच्या आंधी ते काल ते मी त्यांना कस काय मागायचं डायरेक्ट असत काय माहिती आंधी कोणा काही दिलं नाही सांगितलं असतं का मी त्यांना सांगितलं नाही तुमची बाईको मी लय नाही हा मग एकदा तरी दे म्हणे मग फोर्स

मी पण तुम्हाला कधी बी हो म्हणते तुम्हाला कधी खाल्यात पाठवलं का नाही लक्षात सांगू नका गावात नाही माझ्या नवऱ्याला नाही तुमच्या बायकोला नाही कारण की त्यांची माझी भेट होत राहिली बायकोची माहितीच नाही झालं पाहिजे मग बायको जर माहिती झालं ना तो येऊन डायरेक्ट घर माहिती कशी माहितीये मग हा ती बाईक लैकोळ लय लई लयबाण अशी दिसायला गाल पांडवांनी दिसते नुसते पण तोंडाचं इतकं बळ आहे तिच्या देते पण बाबरावला देते म्हणा चाल पो देते मग देते ना तू म्हण आता उघड कस काय देऊ मी तुम्हाला आता इकडे कोणी पाहायला

काय काय झालं सांगू तुम्हाला मानावरा रोज तू याकडे दे रोज देती त्याला मी मागितलं तर माल नाही दिलं काय मी याचं देत नाही तुम्ही मागितला एकदा गेलो तू काल होती मग थोडस गेलो होतो म्हटलं मला देती काय बाई बाई आपला गाव भाई नवीन पोरगे आपल्या गावात आले पण पण आता याचा याला पटकत आहे याला जागे दे पटकत म्हणजे झालं काय होत आवा त्यांचा ते तुला जायला बसली तुम्ह का मला मनगी विचार करून सांग मनी मी घेतले विचार करून तुम्हाला पाचशे रुपये दिले पुढे काला म्हणजे जा को पैसे आणा काल सांगेल तुला काल शंभर रुपये पाहिजे दहा रुपयाला दिले नाही मग तुला म्हटलं तू काय म्हणत

विचार केला मी बाबरो शोक देत नाही तरी दे काय माहिती गे देऊन देऊन माझे जीवाला वैता गे जा